मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू आहे. नदी नाले उफान घेऊन सण वाहत आहेत. अशातच बरेचसे पर्यटक धबधब्यांवरती आणि पर्यटनस्थळी पाण्यांचा आणि धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी जात असतात. पण ह्या आनंद आपल्या अंगाशी कसा अलगडत येऊ शकतो या आजच्या व्हिडिओ बघून सण आपल्याला कळणार आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठला हे कळलेलं नाही आहे, मात्र आपण व्हिडिओमध्ये बघू शकता तीन मित्र धबधब्याखाली पाण्याचा आनंद घेत असतात आणि एवढ्यातच त्यातील एका मित्राच्या पायाला काहीतरी टुचल्यासारखे लागते आणि तो जोरजोरात ओरडायला लागतो. त्याचे मित्र त्याला ओढून सण किनाऱ्यावरती आणतात आणि बघतात तर काय, त्याच्या पॅन्टमध्ये एक भला मोठा साप घुसलेला असतो आणि तो साप त्याच्या प्रायव्हेट पार्टपर्यंत पोचलेला असतो आणि त्याने तिथे जोरदार चावा घेतलेला असतो आणि तो मुलगा जोरजोरात आरोळ्या मारत असतो. पण त्याचे मित्र जिवलग असतात, ते त्याच्या मदतीसाठी धावतात आणि ते त्या सापाला न घाबरता त्याचं शेपूट हातामध्ये धरतात आणि त्याला सापाला त्याच्या पॅन्टमधून खेचतात. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याच्या जिवलग मित्रांनी त्या त्यांच्या मित्राला त्या सापापासून वाचवलेला आहे आणि एक भला मोठा साप त्यांनी त्याच्या पॅन्टमधून ओढलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून या तीन जिवलग मित्रांचे सोशल मीडियावरती चांगलेच कौतुक होत आहेत. त्याचे मित्र संकटाच्या काळी त्या मित्राला एकटे सोडून न जाता त्या मित्रांनी मोठ्या धैर्याने त्या सापाचा सामना करून सण आपल्या मित्राची सुटका त्या सापापासून केलेली आहे आणि आपल्या मित्राचा जीव वाचवलेला आहे. सर्व सोशल मीडियाकर्मी त्या तीन मित्रांचे कौतुक करत आहेत. मित्रांनो, आपणही कोणत्या धबधब्यावरती गेले तर मित्रांनो आपणही पावसाळ्यात कोणत्या पर्यटनस्थळी जात असाल तर अशा संकटांचा सामना करू नये म्हणून आपणही आपली काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.